नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. कुठं आले मी? गावी आले. किती वर्षाच्या नंतर गावाला आले. तुम्हाला बघ गेल्या वेळेस बोलले होते ना मी गावाला येणार आहे म्हणून, तर आज गावी आले. 3-4 दिवस झाले, नाही 3-4 दिवस नाही, कालच आले. जिथं माझं लहानपण गेलं, जिथं मी राहिले, जिथं लहानाची मोठी झाले, त्या गावामध्ये मी आज आले. मुलांना घेऊन आले. मुलं जेव्हा छोटे होते तेव्हा नव्हतं त्यांना आणलं, आता मोठे झालेत ना, त्यांनाच पूर्ण ओळख करून देणार. आता मी कुठं राहिले, कसे राहिले, आता सगळं सांगणार त्यांना मी. त्यांना सांगत नव्हते कधी, त्यांनाच नाही तुम्हाला पण सांगणार कोणत्या ठिकाणी राहिले. मग एका मंदिराबद्दल सांगितलं होतं, कोणत्या मंदिरामध्ये माझं लगीन झालं, कोणत्या मंदिरात लहानाचे मोठे झाले, ते पण सगळं सांगणार तुम्हाला. त्यावेळेस सगळं सांगणार. पण आता गेले असते त्या मंदिरात, पण आता ना त्या मंदिरात जायला टाईम होईल, लांब आहे जरा इथनं, खूप लांब आहे इथून, इथून जायला नाही जमणार. आता अंधार पडेल ना, 5 5:30 वाजले आता, खूप टाईम झाला, खूप अंधार होईल, जायला नाही. तर आता उद्याच्याला गेले ना तर तुम्हाला नक्कीच दाखवून ते मंदिर, जिथं मी लहानाचे मोठे झाले, ज्या मंदिरामध्ये मी बसायचे, तिथं मला जेवण आणून द्यायचे लोक, तिथंच नैवेद्य हे खायचे, हां ते मंदिर तुम्हाला 100% दाखवणार मी आता. आता वेळच नाही. आणि रोशन आणि दाजी गावात गेले तर, म्हणजे रानात राहतो ना आम्ही इथं, दाजीन हे गावात गेले तर त्या रोशनला घेऊन गेले, राहायला नको म्हणतोय ते रोशन. मी पण आले थोडं. दिवसभर किती गरम होतं, किती ऊन लागतं. मुंबईचं ऊन वेगळं, इथलं ऊन वेगळं, लय गरम होतं दिवसभर. म्हणून मी आले जरा इकडं. आणि ऊन ऊन लागतंय ना थोडंसं. आता 5:30 वाजले, थोडंसं शांत वातावरण आहे, थंड वातावरण आहे जरा, म्हणून बसायला आले जराशी इकडं. म्हणजे 3-4 दिवस झालं मी व्हिडिओ सोडले नाही तर, कारण की निघायची घाई होती मला, निघायचं होतं पटकन, गाडी होती तिथून, म्हणून ते व्हिडिओ बनवायला काही वेळ नाही भेटला मला. घरी पण तिथं पण व्हिडिओ नाही सोडले आणि इथं आले पण टाईम नाही भेटला. आणि जास्त करून रेंज नाही पकडत इथं, रेंज नाही म्हणून प्रॉब्लेम येतो आहे, म्हणून व्हिडिओ सोडायला जमत नाही. पण आता उद्यापासून, आज थोडी कामात होते, घर साफसफाई केली ना घराची, कामात होते आज, म्हणून मला काय आज जमलं नाही. उद्या नक्की, उद्यापासून व्हिडिओ टाकणार आणि सगळं म्हणजे काय चाललं आहे काय नाही, कुठं आहे कुठं नाही, सगळी माहिती देणार मी तुम्हाला. म्हणजे इतके दिवस काय सांगत नव्हते तुम्हाला, पण आत्ता नक्की सांगणार तुम्हाला मी काय आहे काय नाही ते.
पण एक सांगू तुम्हाला, पोरं माझ्या इथं थांबत्यान म्हणून असं वाटत नाही, कारण की खूपच गरम होतं आहे, खूप गरम होतं आहे इथं. काय करणार? आणि ऊन पण लय लागतंय. चल मम्मी म्हणतात घरी. आता मी हा व्हिडिओ असा सहज बनवला आहे. उद्यापासून सगळे पूर्ण पूर्ण माहिती देणार आणि पूर्ण सांगणार. आता म्हणते तर घरी चल. आता बघा, एवढे मेहनतीने इथपर्यंत आले आणि त्यांच्यामुळं आता <laughs> 2 दिवसात गरम होतं म्हणून म्हणतात घरी चल. आता व्हिडिओ बनवायचा मूड नाही, कंटाळा आला आहे, तरी पण तुम्हाला सांगते. रोशन थांबायला मागं नाही. अनुरागचं काय नाही, अनुरागने 10 दिवस सुट्टी काढलेली आहे. रोशन थांबायला मागं ना. माझं घर दिसतंय का तुम्हाला? नाही, तो नाही दिसणार. हा, ह्या झाडाच्या पड्याला घर आहे. थोडेसे लांब आले ना, घरापासून लांब आले थोडेसे. झाडाच्या पड्याला घर आहे तिकडं. घराकडे गेले ना मग तिथे गेल्या व्हिडिओ बनवेन. आता हा छोटाच व्हिडिओ बनवते, उद्यापासून मोठा व्हिडिओ बनवेन आता.